नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, या पूर्ण मोठ्या कोंबड्या आहेत आणि फुल साईजच्या आहेत. तर अशा कोंबड्या कोणाला पाहिजे असतील तर समोर दिसत असेल त्या नंबरवर कॉल करा. त्याच्या आधी तुम्ही क्वालिटी बघा. हे बघा, प्युअर ओरिजिनल गावठी. हे बघा, उलट्या पिसाची आहे, पण ती द्यायची नाही आपल्याला. कोंबडा बघा किती जबरदस्त आहे. गलकट पण कोंबडा आहे आपल्याकडे, बदक आहेत आणि उलट्या पिसाचा कोंबडा पण आहे. इकडे बघू शकता मागे, हे बघा कोंबड्या बघा किती किती हे आहेत, कलरचे आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा किती मस्त कलर आहे आणि प्युअर ओरिजिनल आहेत. कोंबडं बघा, दीड दीड किलोचं कोंबडं आहे. हे बघा जबरदस्त कलर.